कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आंबा बागायतीपासून मच्छीमार बोटीपर्यंत नेपाळी खलाशी, नेपाळी कामगार मोठ्या प्रमाणावरती रत्नागिरी जिल्ह्यात आलेले आहेत. अनेक वेळा हे कामगार तात्पुरत्या स्वरूपात येत असल्याने त्यांची माहिती पोलिसांपर्यंत येत नाही. परराज्यातून येणारे कामगार यांच्याकडून गुन्हेगारी कृत्य अधिक घडत असल्याचं मागील काही अनुभवांवरून लक्षात आलेलं आहे. या कामगारांची, खलाशांची माहिती पोलिसांकडे नसल्याने बऱ्याचदा तपासात अडचणी देखील निर्माण होतात. त्यामुळे आता रत्नागिरी जिल्हा पोलिसांनी याबाबत कडक पावले उचललेली आहेत. यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी एका बैठकीचं आयोजन केलं होतं. आंबा बागायतदार आणि बोट मालक यांची संयुक्त बैठक रत्नागिरी जिल्हा पोलीस दलामार्फत घेण्यात आलेली आहे.
जी मच्छीमारी सुरू होते, एक सप्टेंबरपासून जिल्हाभरामध्ये व्यावसायिक मच्छीमारी सुरू होते आणि त्यासाठी येणारे जे नेपाळी खलाशी असतात त्यांचा त्यांची जी माहिती आहे ती पोलीस ठाण्यांकडे असणं गरजेचं असतं. मागील अनुभव पाहता अनेक ठिकाणी असं लक्षात आलं की नेपाळी जे खलाशी आहेत किंवा आंबा बागायतीमध्ये काम करणारे जे काही कामगार आहेत नेपाळी, ह्या लोकांच्याकडनं गुन्हेगारी कृत्य होतात किंवा त्यांच्या बाबतीत काही गुन्हे घडले जातात आणि त्यांची माहिती आपल्याकडे नसल्यामुळे बऱ्याचदा गुन्हे तपासाला अडचणी होतात. या ठिकाणी जिल्ह्याभरातले सर्व आंबा बागायतदार, सर्व ने बोटीचे मालक, मच्छीमार सोसायटीचे अध्यक्ष यांना या ठिकाणी बोलवलं होतं. त्याचबरोबर जिल्हाभरातील सर्व जी पोलीस ठाणे आहेत तिथून सुद्धा ऑनलाईन पद्धतीने जवळपास दीड हजार लोक जे आहेत, नागरिक आहेत, या बैठकीमध्ये सहभागी झाले होते. त्याच्यामध्ये अतिशय सांगोपांग अशा प्रकारची चर्चा त्या संदर्भात झालेली आहे. त्यांनी सुद्धा काही मुद्दे या ठिकाणी मांडलेले आहेत आणि त्याचा सुद्धा आम्ही या ठिकाणी नक्कीच पुढील याच्यामध्ये उपयोग करणार आहोत, त्याच्यावर उपाययोजना करणार आहोत. या ठिकाणी आमच्याकडनं सगळ्यात महत्त्वाची सूचना त्यांना करण्यात आली, अशा प्रकारच्या नेपाळी लोकांची माहिती पोलीस पाटील किंवा त्या ठिकाणचे पोलीस स्टेशन्स आहेत त्यांना दिली पाहिजे आणि त्याच्याबद्दलची एक मोहीम आपण सुरू करतो आहोत, जेणेकरून कुठल्या प्रकारचा गुन्हा जिल्ह्यामध्ये अशा लोकांच्याकडे होणार नाहीत. त्याचबरोबर आपल्याकडे जे काही चिरेखानी आहे, चिरेखानीवर काम करणारे जे लोक आहेत ते परराज्यातून येतात किंवा बाहेर जिल्ह्यातून येतात, त्यांचीसुद्धा माहिती आपल्याकडे असणं गरजेचं आहे.